हाय हॅलो नमस्ते, मी Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. की सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आणि आत्ता ना सकाळच्या 7 वाजलेल्या आहेत आणि तुम्हाला तर माहितीच आहे की मी 8 दिवसातून एकदा ना पूर्ण घर क्लीन करून घेते, झाडू वगैरे मारते. आणि कारण डेली झाडू मारते पण आपण वरवरचं झाडू मारत असतो, पण डीप क्लिनिंग सगळं काढून वगैरे ना सरकून वगैरे झाडू मी 8 दिवसातून एकदा मारते. आणि इकडे बघा तुम्ही पाहू शकताय सगळे ना शौर्यची खेळणी आहेत आणि एक पोतं निघालं होतं, म्हणजे मोडके तोडके सगळे एक पोत्यामध्ये मी भरून ना तिकडच्या रूममध्ये ठेवलेलं आहे. खालच्या म्हणजे न वापरायची रूम आहे तिथे, तिथं मी सगळं त्याचं न लागायची खेळणी ठेवून दिलेली आहे. तुम्ही पाहू शकताय भरपूर सारा असा पसारा पडलेला होता. आज म्हटलं चला थोडासा म्हणजे सकाळी वेळ आहे तर रात्रीच झाडून भांडे वगैरे करून झोपले होते. म्हणजे सकाळी भांडी जास्त आम्ही शक्यतो घासत नाही जेवलेली, रात्रीच भांडी वगैरे घासून घेतो. आणि तुम्ही पाहू शकता इथे मी ना हा लग्नातला आहे बरं का, माझ्या सोफा हा माझ्या लग्नातला आहे, पण लागत नाही म्हणून आम्ही वरच्याच रूममध्ये ठेवून देतो. खाली आहेत लाकडी सोफे, अगोदरचेच आहेत. आणि हे माझे इथं मी वरीच ठेवून दिलेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता बघा इतका सारा असा ना कचरा जमा झालेला आहे. आणि मी सगळं ही रूम झाडू वगैरे मारून घेतली. आणि या दुसऱ्या रूममध्ये म्हणजे बेडरूम आहे ही, अजून शौर्य झोपला होता म्हणून मी काय केलं की लाईट ऑन केली नाही आहे, झिरो बल्बच आहे त्याच्यावर सर मी झाडू वगैरे मारला, कारण तिकडचे मी डेली साफ करत असते. इकडची रूम कसं मी 8 दिवसातून एकदा ना पूर्ण डीप क्लिनिंग म्हणजे सगळं वस्तू इकडच्या तिकडे सरकून ना झाडू वगैरे काढून जाळी वगैरे सगळी काढून मी स्वच्छ क्लिनिंग करून घेते. आणि भरपूर सारा कचरा निघाला होता. आणि शौर्यची पण थोडीशी काही खेळणी होती मोडकी तुडकी, मी ते एका पोत्यात भरून ठेवलेली होती. आणि नंतर बघा मी इकडे ना खिडकी आणि म्हणजे फरशा वगैरे सगळं पुसून घेतलं आणि फॅन लावलेला आहे सकाळ सकाळी, म्हणजे वाळतील आपले फरशा लवकर. आणि शौर्य कसं करतो की आतमध्ये घरात यायचं परत बाहेर जायचं, फरशी पुसताना आपली मुलं सारखी अशी करत असतात बरं का, मध्ये मध्ये यायचं किंवा झाडू मारताना मध्ये यायचं. आणि स्वच्छ इकडे मी बेडरूम पण फरशी वगैरे पुसून घेतली आणि सगळं बघा नीटनेटकं व्यवस्थित ठेवून दिलेलं आहे. आणि शौर्य 9:30 वाजता जातो आणि जाईपर्यंत अजून काही ना काही पडलेलंच असतं. आणि तो स्कूलला एकदा गेला की नाही 2:30 वाजेपर्यंत काहीच पसारा पडलेला नसतो, की इकडचे तिकडं इकडची वस्तू तिकडे होत नाहीत. आणि तुम्ही पाहू शकता इकडे बेडरूम पण मी स्वच्छ क्लीनिंग करून घेतली. आणि मी सगळी स्वच्छता वगैरे झाल्यानंतर आंघोळ वगैरे झाली माझी. आज शुक्रवार आहे आणि आज आपल्या श्रावणातला दुसरा शुक्रवार आणि शुक्रवारची पूजा असते. मग इकडे मी देवपूजा वगैरे करून घेतली पहिल्यांदा. आणि छानसं असं भरपूर सारे ना फुलं निघाले होते. आणि बेलपत्र ना आमच्या इथे ना स्वामी असतात, त्यांनी स्वामी आणून देतात हे बेलपत्र दररोज, कारण श्रावणामध्ये ना त्यांनी दररोज आणून देतात बेलपत्र. आणि उंबरठ्याचं इकडे मी हळदीचं लेपनही करून घेतलं आणि छानशी इकडे पूजाही करून घेतली. तुम्हाला माहिती आहे मी गुरुवार आणि सोमवारची पूजा म्हणजे उंबरठ्याचं हळदीचं लेपन करते. आणि अशी पूजा वगैरे असली ना मग मी हळदीचं लेपन करून उंबरठ्याची छानशी अशी पूजा करते. आणि आज माझा आणि आईचा आज उपवास आहे.
मग आहोंसाठी बाबासाठी ना डब्बा बनवायचा आहे शौर्यासाठी वगैरे. मग आज आहो ना सकाळी मळ्यात लवकर गेलेले आहेत, कारण उसाला खत वगैरे मारायचं आहे म्हणून त्यांनी लवकरच गेलेत. म्हणून मी त्यांच्यासाठी इकडे डबा बनवला, चपाती आणि भरली वांगी. आणि इकडे मी स्वयंपाक बनवेपर्यंत आईने बघा छानसं इथे ना पूजा करायला घेतलेला आहे. श्रावणामधला ना दुसरा शुक्रवारची पूजा किती छान अशी सारी वेर केलेली आहे, तुम्ही पाहू शकता अशा कलशाला. आणि नंतर ना सर्व असे दागिने वगैरे होते, ते दागिने पण घालून घेतले मुकुटला. आणि खूप छान वाटतं बरं का असं पूजा वगैरे असले की. मी सकाळीच फरशी वगैरे पुसून घेतलं होतं, कारण सकाळी कशी खूप गडबड असते, तरी पण ना सकाळी 5 वाजता उठून आतल्या रूमचे फरशी वगैरे पुसून घेतले होते. मी काय ते डिटॉल तुमच्याशी ना म्हणजे पूर्ण माहिती दिलेली नाही खालची फरशी वगैरे पुसलेली, म्हणजे नंतर म्हणलं जरा राहू दे, आता वरच्याच रूमची मी साफ कराय केलेली होती तीच तुमच्याशी शेअर केली होती. आणि खालच्या रूमची पण साफ केली ती पण व्हिडिओ काही शूट केला नव्हता. आणि ते मी बघा आई मी स्वयंपाक बनवेपर्यंत आईने छानशी तिना पूजाच्या तयारीला लागलेल्या आहेत, कारण मला जॉबला 10 वाजता जायचं असतं. आई म्हणाले की तू स्वयंपाक बनवेपर्यंत मी इकडे पूजा वगैरे छानशी करून घेतले. आणि मी नंतर ना आईची पूजा झाल्यानंतर मी छानशी अशी ना छोटीशी रांगोळी काढून घेतली. आणि इथून पाहू शकताय धूप दीप आरती सर्व झालेलं आहे. आणि ह्या मुखवट्याला म्हणजे नथ घालायची होती, पण त्याला थोडंसं नथ आहे पण ते होल मारून नथ घालायचं झालं नाही. 2 शुक्रवार झाले पण घालायचं झालं नाही. बघू नेक्स्ट टाईमला तिसऱ्या शुक्रवारी नथ घालेन आवर्जून. आणि तुम्ही पाहू शकता इकडे मी धूप दीप आरती सर्व करून घेतलं. आणि चला बाहेर बघा वातावरण कसलं झालेलं आहे, आभाळ गच्च भरलेलं आहे आणि पावसाने एक थोडासा सडाका मारलेला आहे. आणि खूप छान वाटतं बरं का असं पूजा वगैरे असल्यानंतर. आणि मी जॉबवरून वगैरे आले आणि ह्या म्हणजे काय काय झालं माहिती आहे का, कालचा थोडा व्हिडिओ मी ह्याच्यामध्ये ॲड केलेला आहे, शूट केलेला, आणि आजचा थोडासा व्हिडिओ याच्यामध्ये शूट केलेला आहे. आणि ते मी शेपूच्या वड्या बनवायला घेतलेल्या आहेत. ज्वारीचं पीठ घ्यायचं आणि अगोदर बघा मी शेपू छानसं चिरून धुवून घेतलेलं आहे, कारण याच्यामध्ये ना आपण कितीही स्वच्छ भाजी असली ना त्याच्यामधली अशी माती धूळ वगैरे निघत असते. इकडे मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि थोडंसं बेसन पीठ घेतलं. मी सगळं अंदाजेच घेतलेलं आहे बरं का, काही मापून मोपून घेतलेलं नाही आहे. आणि एक वाटी बेसन पीठ घेतलं आणि थोडीशी म्हणजे गव्हाचं पीठ वापरलं नाही, ज्वारीचं पीठ आणि बेसन पीठ वापरलेलं आहे. आणि थोडंसं तांदळाचं पीठ आणि लसूण कोथिंबीरची पेस्ट, आल्याची पेस्ट आणि थोडीशी हिरवी मिरचीची पेस्ट आणि थोडासा ओवा आणि जिरंही टाकून घेतलं आणि थोडंसं तीळ टाकलं आणि हळद टाकलं आणि थोडासा ओवा मी हातावरती पण क्रश करून टाकलेला आहे. आणि तुम्ही पाहू शकता बघा इकडे मी भरपूर सारं मी म्हणजे शेपू काल विकतला आलता दारामध्ये, छानसा असं शेपू फ्रेश शेपू होता म्हणून मी घेतलेला आहे बरं का. आणि भरपूर सारं शेपू घ्यायचं आणि थोडंसंच पीठ वापरायचं. आणि तुम्ही पाहू शकताय बघा मस्तपैकी इकडे ना मी एकदम असा घट्टसर असा गोळा बनवायचा, म्हणजे जेणेकरून आपल्याला असं हातावरती ना छोटे छोटे वड्या बनवता येतील. आणि तुम्ही पाहू शकता असं मी घट्टसर असं एक ते मी गोळा बनवून ठेवला आणि ते ना पाणी उकळायला ठेवलेलं आहे मी गॅसवरती. आणि ह्या चाळणीला ना थोडंसं मी तेल लावून घेतलं आणि हातावरती छोट्या छोट्या अशा वड्या बनवून घेतल्या. आणि तुमच्याकडे कशा वड्या बनवतात ना मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा बरं का, शेपूच्या वड्या कशा बनवतात. आणि ते मी पाणी उकळायला ठेवलेलं आहे. आणि नंतर ना मी असे छोटे छोटे असे वड्या पाडून घेतल्या आणि चाळणीला तेल लावून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून ना त्या चाळणीला चिटकणार नाही. अशा आपल्या ना <laughs> शेपूच्या वड्या रेडी झालेल्या आहेत. आणि आता मी चला फोडणी वगैरे मारून देते. आणि तुम्ही पाहू शकता इथे मी ना फोडणीला टाकणार आहे. मी अजून थोडंसं वापरून म्हणजे वापरले होते ते थंड झाल्यानंतरच ना आपण काय करायचं, शेपूच्या वड्याला ना छानपैकी ना अशी फोडणी द्यायची. म्हणजे तेल गरम झालं ना त्याच्यामध्ये थोडंसं लसूण आणि थोडंसं जिरा टाकून ना शेपूच्या वड्याला फोडणी मारायची. आणि तुम्ही पाहू शकता मी एक थोडंसं खाऊन पाहते की त्याला मीठ वगैरे आहे की नाही चवीपुरतं. खूप छान झालेलं आहे, कारण हे नाश्त्यामध्ये पण वापरू शकतो किंवा जेवणामध्ये पण आपण खाऊ शकतो. आणि छानपैकी इकडे ना आपले शेपूच्या वड्या अजून थोड्याफार होत्या, मी अजून एक चाळण घातलेली आहे. आणि चला आता तुम्ही पाहू शकता शेपूच्या वड्या थंड झालेल्या आहेत किंवा गार झालेले म्हणूया. आणि तेल गरम झाल्यानंतर ना मी थोडंसं जिरं टाकून घेतलं, लसूण टाकून घ्यायचा आणि त्याच्यामध्येच ना थोडंसं कढीपत्ता आणि कोथिंबीर ॲड केली आणि थोडंसं आपले बेसिक मसाला ॲड केलेले आहेत. थोडंसं लाल मसाला आणि थोडंसं लाल तिखट ॲड केला, म्हणजे थोडंसं तिखट पण आलं ना खूप छान टेस्टी लागतं. आणि नंतर बघा मी थंड झाल्यानंतर ना शेपूच्या वड्या तेलामध्ये आपण शालो फ्राय करून घेऊ शकतो किंवा तळूनही घेऊ शकतो. आणि आपल्या शेपूच्या वड्या तयार झालेल्या आहेत. आणि बाहेरचं वातावरण बघा, एक सडाका पाऊस झाला, अजून थोडंसं आभाळ गच्च भरलेलं आहे. आणि चला छानपैकी आपल्या शेपूच्या वड्या रेडी झालेल्या आहेत आणि खरंच खूप छान लागतं हे ना, सॉसबरोबर किंवा लोणच्याबरोबर खाऊ शकते, एकदम भन्नाट लागतं बरं का. आणि तुमच्याकडे कसे बनवतात ना मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि नंतर मी सायंकाळ झाली आणि दिवाबत्ती वगैरे करून घेतली आणि बाहेरही ना उंबरठ्याजवळ दिवाही लावून घेतला. आणि नंतर ना चला आज शुक्रवार आहे, चपाती म्हणजे स्वयंपाक बनवायचा आहे मी म्हणून इकडे ना कणिक मळायला घेतलेली आहे. तुम्हाला तर माहितीच आहे की मी संध्याकाळी स्वयंपाक ना 6 वाजताच बनवते, कारण 8-8:30 वाजता मला थोडीशी ऑनलाईनची काही कामं असतात, ते मी ऑनलाईनची कामं करते. आणि ते मी कणिक वगैरे मळून घेतली आणि तिथला सगळा पसारा वगैरे ओट्यावरचा ना आवरून वगैरे घेतला, कारण आज शुक्रवार सकाळपासून मी काहीच खाल्लं नव्हतं की संध्याकाळी उपवास सोडायचा असतो. दिवसभर काहीतरी शाबू किंवा फळे वगैरे खात होते, पण आज वेळच भेटला नाही मला. जॉबवरून आले तसंच मग आपलं काम चालू झालं आणि मी इकडे ना किचन ओटा वगैरे क्लीन करून घेतला. आणि तुम्ही पाहू शकताय, चला मी मूग आणि ना पालक मी गरगट्टा बनवण्यासाठी शिजू घातला होता कुकरला, कारण खूप आवडतो बरं का आमच्या घरामध्ये असा गरगट्टा बनवलेला. आहोंना त्यांना खूप आवडतो, मला हा आवडत नाही तेवढा जास्तीचा गरगट्टा. आणि मी ते शौर्यासाठी थोडंसं पातेल्यामध्ये वतून ठेवलं त्याला सप्पक बनवण्यासाठी. इथे बघा मी तिखटाचा गरगट्टा बनवते, पालक आणि मूग आणि मिरचीचे तुकडे आणि थोडं शेंगदाणे टाकून मी कुकर लावून घेतलं होतं. इथं ना तेल टाकून जिरं आणि मोहरी टाकून मी लसूण कोथिंबीरची पेस्ट टाकलेली आहे आणि कढीपत्ता आणि नंतर थोडीशी हळद टाकून ना ह्याच्यामध्ये मिरचीची पेस्ट टाकायची आणि खूप छान लागते बरं का, एकदम टेस्टी लागते. अशी जर आपण ना गरगट्टा बनवणं खूप भारी लागतो, तुम्ही पण नक्की एकदा बनवा. पालक आणि मूग म्हणजे शिजवून घ्यायची आणि नंतर बनवायची, खूप भारी भन्नाट लागते. आणि चवीपुरतं थोडंसं मीठ वगैरे टाकून घेतलं आणि आपल्या इथं ना गरगट्ट्याची भाजी तयार झालेली आहे. आणि तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्हाला जर माझा थोडा जरी व्हिडिओ आवडत असेल तर एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का. आणि पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.